बीड म्हणजे बिहार, बीड म्हणजे लुटारूंचा गुंडांचा जिल्हा ही ओळख बीडची निर्माण झाली आहे. ही ख्याती देशभर झाली आहे. जिल्ह्याला प्रसिद्धी मिळाली ती कुणामुळे, कोणत्या राजकीय नेत्यामुळे मिळा मिळाली हे नाव न सांगता प्रत्येकाला माहीत आहे. मित्रहो, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर या राजकीय नेत्याविषयी सोशल मीडियात बऱ्याच गोष्टी फिरत होत्या. त्यातली एक गोष्ट म्हणजे ठराविक एकाच जातीचे प्रशासकीय अधिकारी सर्व प्रकारच्या आस्थापनावर कसे? हा योगायोग म्हणावा की मुद्दामहून बदली करून आणलेले असावेत. आणि एक सजातीय लोकांच्या विळख्यात प्रशासन व्यवस्था गेली की काय होते ते लोकसभेच्या मतदान प्रसंगी, विधानसभेच्या मतदान प्रसंगी परळीतून जे व्हिडिओ व्हायरल झाले त्यावरून आपल्या लक्षात आलेच असेल. मित्रांनो, मोगलाई असो, निजामशाही असो, ही व्यवस्था फक्त लुटारूंची व्यवस्था होती. जो सर्वाधिक लूट मिळवील त्याला बक्षिसं दिली जात होती. अगदी तीच समाजव्यवस्था बीडमध्ये राजकीय सत्ता आणि प्रशासकीय सत्ता यांच्या माध्यमातून साकारली आहे. त्यामुळे कुठेही जा, शेतकरी असेल, कर्मचारी असेल, जिथे तिथे लूटमार आणि भ्रष्टाचार विकोपाला गेला आहे. पाहिजे तेवढी लुटा, मारा, काय करायचे ते करा, पण गर्भश्रीमंत व्हा ही सजातीय व्यवस्था बीड जिल्ह्यात दबदबा आणि दहशत माजवत आहे. पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना खंडणीसाठी मारहाणीचा सोशल मीडियात फिरत असलेला व्हिडिओ काय सुचवितो आणि विधानसभेच्या निवडणुकीत एक वकिलाला मारहाण करून बूथवरून हाकलून देतानाचा व्हिडिओ काय सुचवतो? हे सर्व प्रकार समोर येऊनही सरकार कार्यवाही करीत नाही किंवा हे चुकीचे होत आहे म्हणून बीडच्या जनतेला न्याय देऊ शकत नाही. ज्याची दहशत भारी त्याची मानमरातब दरबारी अशा हुकुमशाही व्यवस्थेचा उदय महाराष्ट्रात होतो आहे. लुटा, मारा, दरोडे टाका, बलात्कार करा, काहीच होणार नाही. जनतेला टाचाखाली घेऊन त्यांच्या अधिकारांची कुचंबना करून कोणती लोकशाही जिवंत राहणार आहे असे चित्र हळूहळू सगळीकडे दिसायला लागले तर त्यात नवल काय? मित्रांनो, आपण लोकशाही जोपासत आहोत की हुकुमशाहीला पोसत आहोत याचं उत्तर महाराष्ट्रातील जनतेने आणि सरकारने देण्याची आवश्यकता आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये लिहा, सांगा. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.